दुपारचे 4:30 वाजले. माऊली केव्हाचा झोपलेला होता, आता बहुतेक उठलाय तो. माऊली, माऊ, झाली का झोप? तनू बाहेर कपडे धुईती, बाहेर जायचं का? उठ, झोपायचंय का? बरं झोप, मी चाललो बाहेर. इकडे बघा, ही तनू कपडे धुईती. काय धुईती बाई?
छोट्या दीदीचे कपडे.
छोट्या दीदीचे कपडे. हे बघा, छोटे दीदीचे कपडे धुवत बसली. इकडे मोटर चालू झाली आहे, आत्ताच लाईट आली, त्याच्यामुळे मोटर चालू केली.
मदत करते म्हणून मी आईला काम
मदत
मदत करते का आईला? बर. ये बघा, उठला माऊ. उठ ना, अरे 5 वाजले, उठ आता. कवर झोप झोपा गाडी तो. हं? उठ, झोपायचंय अजून, गावात जायचंय आपल्याला. नाही? उठा उठा, गद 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 गद, उठ उठ उठ, गद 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 गद, उठ, गद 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 गद, उठ. उठला उठला माऊ उठला. अरे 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 नको, अरे पडशील पडशील पडशील, पडला असता माऊ. चल, पाणी आले बाहेर, आंघोळ करायची ना तुला आता. टीव्हीला गोळा खायचा व्हिडिओ मम्मी पाय बघितले ना?